विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्यांची सरली जार झाला सफल व्यापार. हरी आला आता मंग कैसी भय चिंता, त्यांची सरली जार झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी काही उरो निंदिउरी, त्यांची सरली जार झाला सफल व्यापार. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू आणि वारकरी संप्रदायाचा कळसाने विराजमान असणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा साधूच्या जीवनातील येरझार संपली या विषयाचं गोड वर्णन करण चिंतनीय अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
महाराज म्हणाले, आमच्या जीवनात जन्मही राहिला नाही आणि मृत्यूही राहिला नाही. जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे पोचले जीवन हे साधूच आहे. म्हणून महाराज म्हणतात, आम्हा जन्म मरण नाही धाक, झाला यलोकी परलोक. पण मात्र भगवंतानी तुम्हा आम्हाला मृत्यू लोकात जन्माला घातलं, त्रास दिला, म्हणून आपल्याला वाटतं की आपली येरझार संपली पाहिजे. मग साधूंनी साधूच्या जीवनातील येरझार संपण्याकरता साधूंनी काय केलंय आणि आपण आपल्या जीवनातील येरझार संपण्याकरता आपण काय केलं पाहिजे याविषयीचं गोड वर्णन करण चिंतनीय अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या नरद्यात आलेल्या जीवांना उपदेश, त्या महात्म्याला उपदेश करायला कोणी सांगितलं तर त्याचं उत्तर असं आहे की ते सगळ्यांकरताच येतात. एक वर्ग असा आहे त्याला जन्माला यावं लागतं, एकाला आणावं लागतं आणि एक येत असतात. आणावं लागतं ते देवाला, यावं लागतं ते तुम्हा आम्हाला, आणि येत असतात ते संत. संत कसे करते येतात? उजळवयालो वाटा खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
उजळवयालो वाटा खरा निवाडा खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
किंवा येथे उपकारासाठी आलो घरच्या वैकुंठी, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी, तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आले ते संत. संत आपल्याला उपदेश करतात. ज्याप्रमाणे आपले आई वडील आपल्याला मिळालेला पैसा आपल्या मुलाबाळाला उपयोगी पडावा म्हणून रात्रंदिवस प्रयत्न करतात, तसेच संत महात्मे तुमच्या आमच्याकरता प्रयत्न करतात. सहज बोलणे तो उपदेश करुणी सायास शिकविती. त्याचप्रमाणे आपले आई वडील आपल्याला मिळालेला पैसा आपल्या मुलाबाळाला उपयोगी पडावा म्हणून रात्रंदिवस प्रयत्न करतात, तसेच संत महात्मे तुमच्या आमच्याकरता प्रयत्न करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
नाथ महाराज भगवतात उत्कृष्ट वर्णन करतात. ज्यावेळी भगवंतांनी सगळी सृष्टी निर्माण केली, नरदेह न निर्माण करता, हेची जाणवाय निज रूपाते, पूर्वी तेने श्री अनंते निज मायेचे निहाते केली बहुते शरीरे, किंवा एकी केली भूचरे, एकी केली खेचरे, एकी केली जलचरे, चरे अचरिती एक. पृथ्वीवर राहणारे प्राणी आणि पाण्यात राहणारे प्राणी, आकाशात उडणारे पक्षी, या सर्व योनी निर्माण केल्या, नरदेह न निर्माण करता. जसं की एका माणसाला पाच सात मुली आहेत आणि त्या पाच सात मुलीकडे बघून समाधान वाटत नाही. त्या पाच सात मुलींमध्ये आठवा मुलगा होतो तेव्हा त्या मुलाकडे बघून समाधान वाटते. तसंच तसंच भगवंताला या सगळ्या सृष्टीकडे पाहिले समाधान वाटले नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
नाथ महाराज म्हणतात, परमा नरदेह परमार्थ नरदेह परमार्थ करण्याकरता मिळाला आहे. परमार्थ करण्याचं ज्ञान इतर योनीमध्येही नाही आणि इतर जन्मामध्येही नाही. याची देही घडे देवाचे भजन आणि काय ज्ञान नाही कोठे. किंवा देवी दिला देह भजन गोमटा, तो या झाला पाटा बांधिकेचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती, उत्तम मध्यम भोग भोगीती. आहार आहार भय मैथुन या सर्व योनीसी समसमान, मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाणे सर्वासी. आहार जनावरांनाही खायला लागतं आणि आपल्यालाही खायला लागतं. भय त्यांच्याही ठिकाणी भीती आहे आणि आपल्या आपल्या आपल्यालाही भीती वाटते. मैथून त्यांच्याही ठिकाणी मैथून आहे आणि आपल्याही ठिकाणी मैथून आहे. फक्त मानवाला एकच गुण मोठा आहे, नर कुच करी करी तो नरका नारायण बन जाय. बाहुल्य मनुष्य देहाशी निज ज्ञान घातले पायी, जन ज्ञान देई विदेही पायी पावती.
एक एक उदाहरण सांगते, लक्षपूर्वक ऐका. एक भिकारी रस्त्यानं जात असताना भयंकर पाऊस आला, त्याला थंडी वाजू लागली. आता काय करावं, आपल्याला घरामध्ये कोण घेणार, आपल्याला कोण जागा देणार, असा विचार करत असा विचार कसं त्याला चालत असताना समोरून एक पोलीस स्टेशन दिसले. समोरून एक पोलीस स्टेशन दिसले आणि त्या समोर पोलीस स्टेशन समोरून एक महिला छत्री पांघरून येत होते. त्या तो म्हणला, आता एक अटकल चांगली, जशी महिला समोर येईल तशी आपण तिची छत्री घेऊन पळून जायचं, म्हणजे पोलीस आपले पोलीस येतील आणि आपल्याला पकडतील आणि ती प पकडतील म्हणजे आपली रात्र आपली रात्र आरामात जाईल, असं त्याला चालत असताना विचार आला. पण तशी ती महिला जवळजवळ आली आणि हा तिची छत्री घेऊन पळून जाणार. तेवढ्यात ती महिला म्हणते, तुमची असेल तर घेऊन जा, मीही दुसऱ्याची चालली होती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.